सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा, या भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापित अध्यक्ष भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष बौद्धाचार्याचे जनक और चैत्यभूमीचे निर्माता सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या आंबेडकरी घराण्यांना व त्यांच्या आशीर्वादाने चाललेल्या धम्मकारास माझा पंचांग प्रणाम. इथं बसलेले बौद्ध उपासक उपासिका बाल बालिका यांना माझ्या घरी जय भीम. आज आपण भारतीय बौद्ध महासभा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण बौद्ध जयंती, शिवजयंती, सर्व जयंती आपण साजरा करत आहोत. आज काल झालेले रामजी बाबा आंबेडकर यांच्या जयंती विषयी तुम्हाला सांगायचं म्हणजे टायमाला रात्रीच्या टायमाला भीमा भीमाला सांगत होते, भीमा जेवण कर. भीम जेवण करायचा, बाबा म्हणायचा तुम्ही जेवण नाही नाही मी नाही जेवण, तू जेव, मी जेवतो नंतर. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, तरी भीमा ज्या बिल्डिंगमध्ये एक भाकरीचा कण सुद्धा राहत नव्हता आणि बाबा तर नंतर काय जेवतात हे त्यांना कळकळ लागली. आणि दुसऱ्या दिवशी त्यांना बोलले, भीमा जेवण करून घे गं. बाबा मी त्याच्या बिल्डिंगमध्ये जेवण करतो आणि त्यानंतर त्यामध्ये एक तुकडा बी सुद्धा राहत नाही, मग तुम्ही जेवता तरी काय? हे सगळ्यांना हसू आले. नाही भीमा, तुला या जगाचं कल्याण करायचंय म्हणून पहिलं तू करा बघ. आणि एवढं बोलतो आणि इथं समाप्त करतो. जय हिंद, जय बुद्ध.
धन्यवाद सर. तर या ठिकाणी आपल्या शाखेचे वरिष्ठ केंद्रीय शिक्षक अविनाशजी गौतमजी ढगे सर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
देव आणि मनुष्याचे शास्ता, महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई या महामानवांना, महामातांना त्रिवार पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी आपण रामजी बाबाची जयंती, पंडित जवाहरलाल नेहरूंची जयंती, बिरसा मुंडाची जयंती, जयंती झालं सगळं जयंती, आणि त्याचप्रमाणे
सिंधुताई सपकाळ,
हा अनाथाची माय सिंधुताई सपकाळ त्यांचा चित्रपट आलेला आणि पंडित जवाहरलाल नेहरूची जयंती. या सर्वांचा कळस म्हणजे रामजी बाबाची जयंती. आता सांगितलं सरदार बौद्धाचार्य सरदार साहेबांनी रामजी बाबांच्या विषयी सांगितलं. आणि तुम्हा आम्हाला म्हणजे ज्या वंशामध्ये आमचा जन्म झालेला आहे, ज्या कुलामध्ये आमचा जन्म झालेला आहे, त्यांचं तर सगळंच माहिती आहे. आणि प्रेरणा स्रोत रामजी बाबा बाबासाहेब आंबेडकरांना घडवलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला नव्हे या जगाला मार्ग दिला आणि तुमचा आमचा तर उद्धार अशा पद्धतीने केला की ते काळजाला अगदी भिडलं जातं. त्या सर्व जे काही महामानव आहेत त्या सर्व महामानवांना मी भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि मुख्य विषय जो असतो मुख्य विषय जो असतो भारतीय बौद्ध महासभेचा बुद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करणे. खऱ्या अर्थानं बुद्ध धर्म शिकत असताना आम्ही सूत्रपीठक आणि विनयपीठक हे आम्हाला प्रत्येक ठिकाणी विनयपीठक तर खास करून जे काही भिक्खू असतात त्या भिक्खूंसाठी सगळे नियम असतात. आमच्यासाठी पाच नियम आहेत, त्याचा आम्ही पालन करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आम्ही या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सुत्तपिटकाचं संगायन करतो. जे काय आपण वंदना घेतो ना ते सुत्तपिटकाचं आपण संगायन करतो ना, करतो की नाही करतो ना? आणि आम्हाला पाठांतर पण झालेलं आहे. जे नेहमीची वंदना करतोय आम्ही ते पाठांतर झालं ना आम्हाला, झालं ना सगळ्यांना? नाही झालं तरी समजा सामूहिकरित्या तर नक्कीच म्हणता येते. म्हणून आज थोडासा बदल केलेला आहे आपण. बदल काय केला? बदल काहीच केलेला नाही आहे, परंतु दोन सुद्धा आम्ही जास्त घेतलेले आहेत आणि काही सुद्धाला शॉर्ट मध्ये घेतलेले आहे. आले लक्षामध्ये? आणि नेहमीची जी वंदना होती त्याच्यापेक्षा जराशी कशी वाटली, सपक वाटली नाही का? आपल्याला जे रुळलेलं आहे आम्हाला हे गाथा हे गाथा संपल्याच्या नंतर ते ते संपल्याच्या नंतर मग आशीर्वाद गाथा, आशीर्वाद गाथेच्या नंतर आम्ही थोडस प्रवचन होते आणि त्याच्यानंतर शेवट होते. हे जे क्रम याच्यामध्ये दोन गाथा आपण ऍड केल्या आहे. ऍड करण्याचा उद्देश एकच आहे काय उद्देश आहे? ज्या गाथा गाथा आम्हाला अगोदर आम्ही पाठांतर करून घेतलेले आहेत, कमीत कमी दहा त्या ठिकाणी बौद्धाचार्य होते, त्याच्या सगळ्यांकडून पाठ केल्या आणि पाठ केल्या तरी ती आता आमच्या कानावरून बऱ्याच दिवसानंतर घरी आपण कामधंद्यासाठी जातो, काम करत असताना आम्ही ते वाचन करत नाही किंवा ते पुस्तक उचलून आम्ही पुन्हा पाठांतर करण्याचा प्रयत्न करत नाही किंवा आठ दिवसाच्या नंतर या ठिकाणी आलो आपण, हळूहळू एक एक गाथा आपण आपल्या कानावर तरी गेली पाहिजे. आपण दर रविवारी एक महामंगळ सुद्धा घेतो, करणीय सुद्धा घेतो, एवढं जर लक्षात राहील आणि घरी एखाद्या दिवस आपलं जे छोटं पुस्तक आहे आपण हातात घेतले किंवा मोठं पुस्तक हातात घेतलं ते उचलून घेण्याचा उचलून पाहण्याचा प्रयत्न केला, इथे म्हणण्याचा प्रयत्न केला, हा त्या पाठीमागचा उद्देश. आपण बोलतो आहोत बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला आम्हाला धम्म दिला. आज जवळपास सत्तर वर्ष व्हायला लागली. संगायन करत असतो आपण, प्रत्येक गावामध्ये संगायन होत असते. त्याच्यापेक्षा जास्त वेगानं आपण जास्त करतो तर हप्त्याला तरी किमान या ठिकाणी आपण कार्यक्रमाला हजर असतो आणि धम्माच्या सुद्धाच संगायन या ठिकाणी करतो. बऱ्याच ठिकाणी आपण जातो, त्या ठिकाणी बरेच कार्यक्रम फक्त त्रिशरण पंचशीलवरच आटपत असतात. आपण आपल्या परिसरामध्ये, या रांजणगाव परिसरामध्ये, केवळ रांजणगावच नाही, जिथं जिथं बौद्धाचार्य पोहोचतो या शेजारच्या गावांमध्ये, तिथं आम्ही संपूर्ण जे काही भारतीय बौद्ध महासभेने सांगलेले आहे त्या गाथा घेण्याचा प्रयत्न करतो. त्याला नवीन वाटते एवढ्या गाथा कशा काय यांना सगळ्या मुखोद्गत आहेत. खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी मला एका कार्यक्रमाला जायचं आहे सावडायला, तर आपण आपल्या सगळ्यांना जायचं, काही जायचं काही नाही तर थांबायचं. तर आपण जसे दोन पिठकाचा अभ्यास जास्त प्रमाणामध्ये आपल्याला भंतेजीकडून ऐकायला मिळते, मिळते की नाही? आपल्या मोबाईलवर अँड्रॉइड मोबाईल आहे, त्याच्यामधून आपण त्याचे प्रवचन ऐक ऐकत असतो. परंतु एक गोष्ट या ठिकाणी मला आवर्जून सांगावं लागेल की कुठल्याही भंतेजीकडून आम्हाला कमी प्रमाणामध्ये अभिधर्म सांगितले जाते. सर्वसामान्यांना जसं काही ते शिकूच नाही अशी जी भावना निर्माण झालेली आहे, जे काही अभ्यासक आहेत ना अभिधर्माचे, त्याच्या मनामध्ये अशी भावना की सर्वसामान्यांना काय कळते, ते काय कळणार आहे का उपासक उपासिकांना? पण परंतु त्यामध्येही काही असे भिक्खू आहेत, काही भिक्खुनी आहेत की त्यांनी धाडस केलेला आहे आणि सर्वसामान्य उपासकांना बौद्ध धर्मामध्ये अभिधम्म, ज्याला हे साडेतीन फुटाचा देह आहे, साडेतीन फुटाचा नाही, साडेतीन तीन हाताचा, प्रत्येकाचं शरीर किती किती असते, आपण ते हातानं मोजलं तर ज्याच्या त्याच्या हातानं किती असते? साडे सांगत झालं, तुम्ही सांगत झालं, किती असते? आणि साडेतीन हातात असते ना. साडेतीन हाताच्या देहामध्ये काय काय घडत असते आणि आपण मानवी जन्मामध्ये का आलो आणि कुठून आलो आणि कुठे जाणार आहोत हे या साडेतीन हाताला माहीत असते, परंतु आम्हालाच माहीत नाही. आम्ही म्हणजे कोण? मग आम्ही म्हणजे कोण? मी म्हणजे कोण? माझं म्हणजे काय? हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला अभिधम्म कळायला पाहिजे. तर अभिधम्माचे क्लास आहेत तुमच्या मोबाईलवरती. हे मोबाईल हातात मुद्दाम ठेवला, फार पाच सहा हजाराचाच मोबाईल आहे, काय लय भारीचा मोबाईल नाही. आणि आता काम फक्त युट्यूबवर जे काही क्लास चालतात ते क्लास ऐकण्याचं काम करतो. आणि ते ऐकण्यासाठी म्हणजे कानाला धरून राहता येत नाही, आवाज येत नाही राहते, म्हणून ते कानातले घेतले मी. हा मी माझं सांगायलो, कारण अभिधम्म हे फक्त आपलं सांगत असते, साडेतीन हाताच्या शरीराचं सांगत असते. आणि त्याचा आपण संगायन मागच्या दोन सत्रामध्ये केलेला आहे, केलेला आहे ना, थोडक्यात केलेलं होतं नाही का. आणि त्याला काय म्हटलेलं आहे आपण? कार्यकारण भाव. काय म्हटलेलं आहे? कार्यकारण भाव. म्हणजे कुठलीही गोष्ट कारणाशिवाय होत नाही असं नेहमी नेहमी मी सांगत असतो. आमचा जन्म एका कारणाने झाला, कोणाचा तरी मृत्यू झाला म्हणून आमचा जन्म झाला, बरोबर की नाही? आणि आम्ही जाणार कुठं आहोत तर कुठे जाणार नाही, इथेच जाणार आहोत इकडं, नाही का? परंतु आपल्या शरीरामध्ये जे मन आहे त्याला अभिधम्माच्या भाषेमध्ये काय म्हणतात? चित्त. हे चित्त मात्र नेहमी प्रवाहित असते. चित्त कसं असते? प्रवाहित असते. आणि त्या चित्ताचा अभ्यास म्हणजेच अभिधम्म आहे. आपण नेहमी सांगितलं, नेहमी सांगत असतो आपण, आपलं स्वतःच असं काहीच अस्तित्व नाही, पण आम्हाला वाटते मी, माझं, माझे मुलं, माझा नवरा, माझा माझी बायको, माझे मुलं, माझं घर, माझी इस्टेट, हे माझं हे जे आहे हे माझं आहे की नाही हे समजून घेण्यासाठी अभिधम्म आहे. आपण नेहमी सांगत असतो चार घटकांना मानवी शरीर बनलेलं आहे, बरोबर आहे की नाही? हे माहित आहे, म्हणजे चार घटक कोणते आहेत ते तुम्हाला माहिती आहे की नाही? माहिती आहे होत ना? माहिती आहे की नाही? आहे की नाही सगळ्यांना? बरं नुसतं असं बोट वर करा बरं, सगळ्यांना माहिती आहे की नाही? हा, सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे की नाही? हे पाणी पाणी आहे, अग्नी आहे, पाणी आहे शरीरामध्ये आहे की नाही? शेंबूड आहे, रक्त आहे, पाणी आहे, आणि हे जे हे दात आपले नख, हे जे पृथ्वीचे घटक आहे, आहे की नाही? आणि अंग गरम होते म्हणजे अग्नी आहे त्याच्यामध्ये. हे चार घटक आहेत आणि चार घटक जेव्हा एकत्र येतात आणि त्याच्यामध्ये चित्त येतं, चित्त म्हणजे मन जाते, म्हणजे ते काय जिवंत होते, ते काय जिवंत होते. आणि त्याचा जो खेळ आहे हे खेळ संपूर्ण आपल्या आयुष्यभर चालू असतो. म्हणजे हा प्रवाह मानवी जीवना जीवनामध्ये आणि संपूर्ण असणारे जे सजीव आहेत या सजीवामध्ये ते प्रक्रिया चालू असते. याचाच अभ्यास आपण अभिधर्मामध्ये करत असतो आणि आपल्याला ते करायचं आहे. आणि तुम्हालाही तुमच्या मोबाईलवरती बघा, तुमच्याकडे पुस्तकामध्ये अभ्यास केल्यानं काही ते शिकता येत नाही, त्याला शिक्षक असल्याशिवाय अभिधम्म शिकता येत नाही असं विद्वानांचं म्हणणं आहे, माझं नाही. कदाचित आपण हे विज्ञान आहोत, विद्वान आहोत तर प्रयत्न करून पाहायला हरकत नाही, पण माझं म्हणणं आहे या अँड्रॉइड मोबाईलमध्ये तुमच्या धम्मदिना नावाच्या भिक्खुनी येतात आणि ते क्लास घेतात, मोफत क्लास घेतात. त्याचा तुम्ही थोडक्यात अभ्यास करा, बहुतेक जणांना ती माहिती आहे, आणि अभिधम्म शिकण्याचा प्रयत्न करा. जसा जसा मी अभ्यास करत राहील, जसं जसं मला जितकं कळते, जेवढं ऐकलं ते त्या दोन टक्के कळालं तर दोन टक्के सांगेल तुम्हाला, मला तीन टक्के दहा टक्के कळालं तर दहा टक्के सांगण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही वाचा, तुम्ही ऐका, मी वाचेल, मी ऐकेल आणि एकमेकाला आपण सांगू. थोडस मला कळालं, थोडस तुम्हाला कळालं, त्याचा संगायन या ठिकाणी आपण प्रत्येक रविवारी थोडं थोडं करण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून माझे मी दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय भीम.
धन्यवाद सर.